महायुतीच्या सरकारमधील पालकमंत्र्यांच्या याद्या जाहीर झाल्या असून अखेर पालघर जिल्ह्याला नवे पालकमंत्री मिळाले. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक पालघर जिल्ह्याचे नवे पालकमंत्री झाल्याची घोषणा झाली आहे. आज झालेल्या पालघरच्या कार्यक्रमादरम्यान पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम, खासदार हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित यांनी पालघरच्या जनतेच्या वतीने गणेश नाईक पालघरचे पालकमंत्री झाले तर पालघरचा कायापलट होऊ शकतो असे सांगितल्यानंतर काही तासानेच शासन निर्णयाच्या यादीमध्ये पालघरचे नवे पालकमंत्री गणेश नाईक यांचे नाव जाहीर झाले आहे. अखेर पालघर जिल्ह्याला सर्वसामान्य माणसाशी नाळ जोडलेला भूमिपुत्र म्हणून पालकमंत्री मिळाला. पालघर जिल्ह्याचे भाग्य उजळणार अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेकडून होताना दिसते. समस्याग्रस्त पालघर जिल्हा समस्यामुक्त होण्यासाठी पालकमंत्री गणेश नाईक यांना जनतेचा वाली न्यूज चॅनल मार्फत हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन. पालघर जिल्ह्याला मंत्रिमंडळातील सर्वात चांगले अनुभवी सीनियर मंत्रिमंडळ मंत्री गणेश नाईक यांची ओळख आहे. पूर्वीचा ठाणे आणि आत्ताचा पालघर प्रत्येक कार्यकर्त्याला नावाने हाक मारणारे मंत्री गणेश नाईक यांची वेगळी ओळख आहे. पालघर ठाणे जिल्ह्यातील भूमिपुत्र असलेले गणेश नाईक यांना पालघर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील सर्वसामान्य प्रश्न समस्यांची जाण असलेला पालकमंत्री म्हणून पालघर जिल्ह्याची समस्याग्रस्त ओळख असलेल्या पालघर जिल्ह्याला एक दिवस समस्यामुक्त जिल्हा म्हणून घडवण्यासाठी पालघर जिल्ह्यातील नागरिकांनी शुभेच्छा देऊन पालकमंत्री वनमंत्री गणेश नाईक यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.